नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे कापूस पिकामधलं दुसरं खत व्यवस्थापन. आज तुम्ही पाहू शकताय आपली कपाशी जी आहे साधारणतः 15 दिवसाच्या आसपास अजून आलेली नाही आहे, साधारणतः 15 दिवस आता होतील या 2-3 दिवसामध्ये. पण आता आपला हा वेळ आहे पहिल्या खत व्यवस्थापनाचा, त्यासोबतच आता तयारी होते पुढच्या शेड्यूलची, म्हणजेच दुसरं खत व्यवस्थापन. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी अक्षय तृतीयेच्या आसपास लागवड केलेली असेल, पाण्यावर का होईना. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पुढे जाऊन पाहत असाल तरीसुद्धा या वर्षी तुम्हाला हा दुसरा खत व्यवस्थापनाचा व्हिडिओसुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्हाला मी वेगवेगळी खतं सांगणार आहे. मुळात तुम्हाला जर मागे बोर्ड असता तर तुम्हाला मला आणखी सांगताना सोपं करता आलं असतं, परंतु प्रत्येक वेळा शेतकऱ्यांना असं वाटतं की फक्त बोर्डवरच यांचे व्हिडिओ आहेत की काय, म्हणून हा व्हिडिओ प्रत्यक्ष शेतात येऊन तुम्हाला दाखवत आहे किंवा सांगत आहे. तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला कोणकोणती खतं निवडता येतील किंवा कोणकोणती खतं आपण निवडू शकतो, त्यासोबतच त्याला आणखी काय जोड द्यायची आहे ही पण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशनही तुम्हाला मिळेल. तर आता तुम्ही पाहू शकता मागे आपली ही साधारणतः 12 ते 13 दिवसाची ही लागवड झालेली आहे आणि लागवड आता जवळजवळ 6 पानावर आलेली आहे, काही आणखी बाकी आहे. इथं आपण परत सांधून घेतलेली आहे, सांधून घेतली म्हणजे पुनर्लागवड केली आहे, कारण मुळात आपण पहिलं अंतर जे आहे हे जास्त ठेवलेलं आहे. आता हे आपलं दुसरं क्षेत्र आहे जे साधारणतः 1.5 एकर आहे आणि याच्यामध्ये आपण जो वाण लावला आहे हा लावलेला आहे US ॲग्रीसीडचा 704. आपण 7067 वगैरे कोणताही वाण लावलेला नाही आहे. 704 1.5 एकर इथे लावलेला आहे आणि तिकडं दुसऱ्या क्षेत्रामध्ये 2.5 एकरमध्ये फक्त आणि फक्त दफ्तरीचा रॉकी 3434 हा वाण लावलेला आहे. तर तुम्हाला दोन्हीही वाणाच्या वेळोवेळी व्हिडिओ मिळतच राहतील, त्यामुळं चॅनलवर नेहमी अपडेट राहत चला. तर आता मूळ विषयाकडे आपल्या वळूयात की दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये काय करायचं आहे. तर आता दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही जर पहिला खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला बरेचसे ऑप्शन त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यामध्ये 15-15-15-0-9 दिलेलं आहे किंवा 20-20-0-13 दिलेलं आहे, 10-26-26 दिलेलं आहे, 18-46 दिलेलं आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्यांच्या कमेंट पण अशा आहेत की तुम्ही पोटॅश वगैरे सांगितलं नाही आहे किंवा तुम्ही पोटॅशचा आणि तुमचं काही वाकडं आहे का? तर नाही, पोटॅशचा आणि माझं काही वाकडं नाही आहे, पण आपण जे खत व्यवस्थापन करत असतो त्याच्यामध्ये आपल्या पिकाला खरोखर किती फायदा होतोय याचा पण विचार केला पाहिजे. जी खतं आपल्याला सध्या मिळत आहेत, मुळात यावर्षी सगळ्यात मोठी अडचण आहे की वेळोवेळी पाहिजे ते खतं मिळत नाही आहेत, म्हणून मी तुम्हाला ते ऑप्शन त्या ठिकाणी दिलेले होते की तुम्हाला जे काही खत मिळतंय ते तुम्ही वापरू शकता. पण आता मुद्दा आहे दुसऱ्या खत व्यवस्थापनाचा. तर दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये दुसरं खत व्यवस्थापन कधी करायचे, तर दुसरं खत व्यवस्थापन तुम्ही अगदीच 35 दिवसापासून पुढं करू शकता. तुम्ही जर पहिलं खत व्यवस्थापन हे पहिल्या 15 दिवसामध्ये जर केलं असेल तर दुसरं साधारणतः 30 ते 40 किंवा जास्तीत जास्त 45 या कालावधीमध्ये करायचे. या कालावधीमध्ये केल्यामुळं तुमचं दुसरं जे खत व्यवस्थापन जर 45व्या दिवसापर्यंत जर तुमचं झालं तर पोटॅश हा जवळजवळ 90 दिवसापर्यंत कार्य करत राहतो. म्हणजे तुमचा कापूस ज्यावेळेस 90 दिवसाचा होईल तोपर्यंत ते पोटॅश काम करेल.
आणि त्याच्याही पुढं काम करता आलं पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही आणखी काही ऑर्गॅनिक खतं किंवा ऑर्गॅनिक मॅन्युअर यांचासुद्धा वापर करू शकता. त्यासोबत फवारणीमधून सुद्धा पोटॅशचा अतिरिक्त वापर करू शकता. जसं की 0-52-34 असेल, खास करून बोंड आल्यानंतर फुगवणीच्या कालावधीमध्ये किंवा 0-0-50 अगदी शेवटच्या कालावधीमध्ये या खतांचा सुद्धा वापर तुम्हाला करता येऊ शकतो. तर आता दाणेदार खतांचा डोस आपल्याला कसं करायचा आहे, तर साधारणतः मी तुम्हाला जे प्रमाण सांगणार आहे हे 1 एकरसाठी प्रमाण असणार आहे. आता दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही 10-26-26 वापरू शकता, 15-15-15-0-9 सुद्धा वापरू शकता किंवा याच्यामध्ये आणखी 12-32-16 देखील आहे, 8-24-24 देखील आहे. म्हणजे ज्या खतामध्ये नायट्रोजनचं प्रमाण कमी आहे, फॉस्फरस आणि पोटॅश हे प्रमाण जास्त आहे, ही दाणेदार खतं तुम्हाला यावेळेस वापरायची आहेत. आणि ही खतं भरपूर आहेत, तुम्ही कोणतंही खत वापरू शकता. इथे मी तुम्हाला सांगणार नाही की फक्त हेच घ्या किंवा फक्त तेच घ्या. याच्यामध्ये तुम्हाला फक्त नत्राचं प्रमाण हे कमी असलं पाहिजे, त्यासोबत फॉस्फरस आणि पोटॅश या दोन घटकांचं प्रमाण जास्त असलं पाहिजे आणि हेच घटक आपल्याला पुढे काम करतात जमिनीमध्ये. आणि खास करून ज्यावेळेस कापूस पिकाचं पाती लागण असेल किंवा पात्याचं रूपांतर बोंडामध्ये होताना असेल किंवा बोंडाची फुगवण होताना असेल, हे दोन घटक आणि त्याच्यासोबत तिसरा घटक म्हणजे सल्फर आणि मॅग्नेशियम. मॅग्नेशियम तर हे आपण फवारणीद्वारे सुद्धा देऊ शकतो. मॅग्नेशियम सल्फेट म्हणजे मॅग्नेशियम प्लस सल्फर हे सुद्धा आपण देऊ शकतो, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण पहिला जे आपल्याला NPK base grade द्यायचा आहे तर तो तुम्ही समजून घ्या, तर तो आपल्याला त्या पद्धतीने द्यायचा आहे. आता याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन अवेलेबल आहेत, तुमच्याकडं जो ऑप्शन अवेलेबल होतोय तो तुम्ही घेऊ शकता. दुसरा आहे, जर तुम्हाला ह्या जे ग्रेड मी तुम्हाला सांगितलेत या ग्रेडमध्ये तुम्हाला एकही ग्रेड मिळत नाही आहे किंवा तुम्हाला ती घ्यायची नाही आहे, तुम्हाला घ्यायचं आहे सिंगल सुपर फॉस्फेट किंवा 1846 किंवा त्याला और आणखी पोटॅश पण घ्यायचं आहे, तर असं सुद्धा करू शकता तुम्ही. अशा वेळेस जर तुमचा खत व्यवस्थापनाचा दुसरा डोस हा साधारणतः 30 ते 40 दिवसाच्या गॅपमध्ये, तर तुम्ही अशा वेळेस सिंगल सुपर फॉस्फेट SSP किंवा 1846 हे घेऊ शकता आणि त्याला जोड तुम्ही पोटॅशसुद्धा घेऊ शकता. हे पण तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला NPK ग्रेडसुद्धा घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला दोन्हीही ऑप्शन अवेलेबल आहेत. पण याच्यासोबत आपल्याला वापरताना जर तुम्ही पहिल्या डोसमध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट जर वापरलं नाही आहे तर दुसऱ्या डोसमध्ये तुम्हाला ते घ्यावंच लागणार आहे. हे का तर तुम्हाला सांगतो. आता काय होतं की ज्यावेळेस आपला कापूस जो आहे साधारणतः 80 दिवसाच्या पुढे व्हायला सुरू होतो, अशा वेळेस आपल्याला दोन समस्या खूप जास्त जाणवतात. एक तर आपल्याला आपल्या कापूस पिकावर चट्टे चट्टे जाणवतात किंवा मग ती पानं जी आहेत, काही पानं एकदम हिरवी गार दिसतात, तर काही पानं जी आहेत किंवा शेंडीची पानं जी आहेत त्यांचा कलर जो आहे हा फिकट पडतो, म्हणजे त्याला न्यूट्रिएंट डिफिशियन्सी जाणवते. किंवा मग कधी कधी काय होतं की पानाच्या शिरा ज्या आहेत तर पाण्याच्या शिराचा कलर वेगळा आपल्याला दिसतो आणि पूर्ण पानाचा कलर वेगळा दिसतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या कापूस पिकाला न्यूट्रिएंट डिफिशियन्सी ही जाणवत असते किंवा न्यूट्रिएंट हे देणं त्यावेळेस भाग असतं. म्हणून आपल्याला दुसऱ्या खत व्यवस्थापनाला किंवा पहिल्या खत व्यवस्थापनाला मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट देणं गरजेचं आहे. तुम्ही जर पहिल्या डोसला दिलं असेल तर दुसऱ्या डोसला दिलंच पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही दुसऱ्या डोसच्या ऐवजी तुम्ही फवारणीमधून सुद्धा मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट देऊ शकता आणि त्याची गरज पडते सुद्धा. पण आता दुसरा टप्पा, आता तुम्ही NPK पण घेतलाय किंवा सिंगल सुपर फॉस्फेट असेल किंवा DAP plus potash हा पण घेतलाय, पण आता मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट झाल्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सल्फर. आता आपल्या कापूस पिकाला सल्फर दोन्हीही वेळा दोन्हीही खत व्यवस्थापनामध्ये का दिला पाहिजे, तर ते सुद्धा तुम्हाला आता सांगतोय. तर आता पहिल्या डोसला खत व्यवस्थापन करताना सल्फर का द्यावं, तर आता पहा, बऱ्याच ठिकाणी सुरुवातीच्या कालावधीमध्ये खूप जास्त पाऊस पडतो, खास करून विदर्भ असेल किंवा आता यावर्षी बऱ्याच पट्ट्यांमध्ये अगदी म्हणजे पूर येईल अशी परिस्थिती झालेली आहे काही ठिकाणांमध्ये. तर अशा ठिकाणामध्ये आपल्याला काही समस्या जाणवतात. त्यामध्ये असं की एकतर आपल्या पिकाला खाली बुरशी तयार होते, मुळकूज लागते किंवा मग पूर्ण पाणी साचून साचून खाली थंडावा तयार होतो, त्यासोबतच हळूहळू मूळ कुजायला लागते किंवा बुरशीचा अटॅक वाढतो. तर अशा परिस्थितीमध्ये सल्फर खूप मोठा रोल प्ले करतं. एकतर सल्फर हे बुरशीनाशक म्हणून सुद्धा काम करतं, बुरशीनाशकाचे गुणधर्मसुद्धा 90% सल्फरमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पण त्यासोबतच बुरशीचा अटॅक वाढू नये, आपल्या पिकाची मुळाची वाढ थांबू नये, त्यासोबतच पिकाची सर्वांगीण वाढ थांबू नये याच्यासाठी सुद्धा सल्फर काम करतं. आणि म्हणून पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा सल्फर हे दिलं पाहिजे आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सुद्धा सल्फर गेलं पाहिजे. आता दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये सल्फर का गेलं पाहिजे, तर लक्षात घ्या, सल्फरचं फक्त एकच काम नाही आहे. सल्फर हे कापूस पिकामध्ये किंवा तेलबियांच्या पिकामध्ये खूप मोठा रोल प्ले करतं. तर सल्फरचं एवढं मोठं काम आहे की जे काही तेलबिया आहेत तर तेलबियांच्या वजन वाढीसाठी, त्यांचं प्रमाण वाढण्यासाठी आपल्याला सल्फरचाच वापर करावा लागतो. तर त्याच्यासाठी सल्फर आपल्याला दोन्हीही खत व्यवस्थापनामध्ये वापरायचं आहे. खत व्यवस्थापनामध्ये वापरताना 5 ते 6 किलो एकरी असं तुम्ही वापरू शकता, पहिल्या खत व्यवस्थापनाला देखील आणि दुसऱ्या खत व्यवस्थापनाला देखील. किंवा दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट पण घेऊ शकता, जर तुम्ही खतामध्ये 15-15-15-0-9 घेतलं असेल किंवा 20-20-0-13 घेतलं असेल. म्हणजे आपल्याला जर तुम्ही सल्फर बेस जर खतं घेतले असेल तर तुम्ही त्याला जोड मॅग्नेशियम सल्फेटचे सुद्धा घेऊ शकता. हे दोन्हीही पर्याय तुमच्याकडे अवेलेबल आहेत. पण आपल्याला नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला जर कापूस पिकामध्ये वजन घ्यायचं असेल, म्हणजे आता बरेच शेतकरी म्हणतात की माझ्या कापसाला बोंड तर भरपूर लागलेत पण वजन काय मिळालं नाही. वजन तुम्हाला जर मिळवायचं असेल तर सल्फरचा वापर करावाच लागेल. तर त्याच्यासाठी दोन्हीही खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला सल्फरचा वापर करायचा आहे. तर हे झाला ऐकून आपला दुसऱ्या कापूस पिकाचा दुसऱ्या खत व्यवस्थापनाचा डोस. तर याच्यामध्ये तुम्ही कालावधीनुसार आणि उपलब्ध असलेल्या खतानुसार तुम्ही दुसरा डोस करू शकता. पण नेहमी लक्षात ठेवा, कापूस पीक हे आपलं मेन पीक आहे आणि हे पीक आपल्याला खूप जास्त नफा देऊन जात असतं. गेली 2-3 वर्षापासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या तोंडून वेगवेगळे अनुभव ऐकायला मिळतात आणि म्हणून त्या अनुभवातून मी तुम्हाला हे डोस सांगत असतो आणि शक्यतो हे डोस पूर्णपणे करा, कारण आपल्या जमिनीमध्ये काय आहे हे जवळजवळ 99% शेतकरी पाहतच नाहीत. जर तुम्ही सॉईल टेस्टिंग केली तर आपल्या जमिनीमध्ये कोणत्या खताची कमतरता आहे किंवा कोणत्या न्यूट्रिएंटची कमतरता आहे, कोणतं न्यूट्रिएंट जास्त आहे, जर हे तुम्हाला कळालं तर तुम्ही अगदी कमीत कमी खतामध्ये सुद्धा आपलं पीक चांगल्या पद्धतीने घेऊ शकता.
तुमचा फक्त 1000-1200 रुपयाचा जो तुम्ही ज्या 1000-1200 रुपयाकडे पाहत नाहीत किंवा ज्या गोष्टीकडे तुम्ही कानाडोळं करता, हेच जर तुम्ही केलं तर तुमचा खत व्यवस्थापनामधला जवळजवळ कापूस पिकामध्ये जरी विचार केला तरी कमीत कमी 2 ते 3 हजार रुपये तुम्ही सहज वाचवू शकता. कारण तुम्हाला माहिती असेल की आपल्या जमिनीमध्ये काय कमतरता आहे किंवा काय जास्त आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही खत व्यवस्थापन करून जास्तीत जास्त विक्रमी उत्पादन काढू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांना पाहिजे तेवढं उत्पादन मिळत नाही, कारण जमिनीमध्ये काय आहे हे माहिती होत नाही. तर अशाच माहितीसाठी आपल्या Green Gold Agri चॅनलला नेहमी फॉलो करत राहा. त्यासोबतच तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील तर शेअर करायला मात्र अजिबात विसरू नका. तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना शेअर करत चला. आणि शक्यतो इथून पुढे तुम्हाला ज्यावेळेस नवीन पीक करायचं आहे किंवा दुसरं पीक करायचं आहे किंवा तुम्ही अजून सॉईल टेस्टिंग केलेली नाही आहे, वॉटर टेस्टिंग केलेली नाही आहे, तर या दोन्ही गोष्टी करून घ्या. दोन्ही गोष्टीसाठी फार तर 2 ते 2.5 हजार रुपयेपर्यंत खर्च येतो, परंतु या 2-2.5 हजार रुपयामध्ये तुम्ही इतर पिकांमधून भरपूर सारा पैसा वाचवू शकता, खत व्यवस्थापन करण्यामधून आणि फवारणीमधून. याचा फायदा तुम्हाला 100% होईल. आता पुढे जाऊन कांदा उत्पादक शेतकरीसुद्धा भरपूर प्रमाणात कांदा लागवड करतील, तर कांदा लागवड करण्या अगोदर मित्रांनो नक्कीच एकदा पाणी परीक्षण आणि माती परीक्षण करा, ज्यामुळे तुमचा कांदा पिकावरचा भरपूर सारा खर्च हा वाचेल. तर मित्रांनो, आणखी तुम्हाला काय माहिती पाहिजे हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, त्यावर आपण सविस्तर माहितीचा व्हिडिओ बनवूयात. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.